10 मिनिटांमध्ये झटपट पौष्टिक नाश्ता आपण आज तयार करणार आहोत. स्वीटकॉर्नपासून हा नाश्ता तयार होतो आणि ह्या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी एक चटणीसुद्धा आपण तयार करणार आहोत, जी जास्त मेहनत न करता झटपट तयार होते. कमी वेळात लहान मुलांच्या डब्यासाठी बनवून देऊ शकता किंवा नेहमी तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी ही वेगळी नाश्त्याची रेसिपी बनवून देऊ शकता. खूप कमी तेलामध्ये झटपट ही रेसिपी तयार होते. तर चला ह्या रेसिपीला सुरुवात करूया. एक मध्यम आकाराचा मका मी घेतलेला आणि त्याची कणसं अशी मी काढून घेतलेत. ही कणसं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. मक्यापासून ही कणसं अशी वेगळी न करता अख्खा मका घेऊन किसणीने किसून घेतलात तरीही चालेल. तर इथे मी मिक्सरला लावून वाटून घेणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मक्याची कणसं घालायची आणि दरदरीत वाटून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही. मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं 3 वेळा वाटून घ्यायचं. जाडसर अशी मी ही मक्याची कणसं वाटून घेतलेले आहेत. वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही, कारण मक्यामध्ये ऑलरेडी स्वतःचं भरपूर पाणी असतं. वाटलेल्या मक्याचं मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये थोडं मिश्रण लागलेलं आहे तर त्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे, 4 ते 5 चमचे, म्हणजे हे भांड्याला लागलेलं मिश्रण वायासुद्धा जाणार नाही. आणि नंतर आपल्याला या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालायचंच आहे. थोडं घट्ट मिश्रण न ठेवता पातळ ठेवायचं. आता इथे घालूया 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, तुम्ही 2 घातल्यात तरीही चालेल. 4 ते 5 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, आलं घातलेलं आहे 1/4 इंच बारीक बारीक कापलेलं, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 चमचा ओवा हातावर घासून घालायचा. मका गोड असल्यामुळे मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे अजूनही वाढवू शकता, कारण अजिबात तिखट होत नाही. त्यानंतर 1/4 चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा छोटा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणा पावडर आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला. बाइंडिंगसाठी साधारण 4 चमचे बेसनचं पीठ घातले. बेसन पीठ खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, नाहीतर या मक्याची चव जी आहे ती येणार नाही. 1 चमचा तांदळाचं पीठ घातले, जेणेकरून या नाश्त्याला हलका कुरकुरीतपणा यावा आणि चवीनुसार मीठ. हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊया. यात ऑलरेडी ओलावा आहे, त्यातच हे मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला याची कन्सिस्टन्सी अजून ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. सगळे पदार्थ मिक्स करून झाल्यानंतर घट्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हलकं हे पातळ करून घेणार आहे. जसं आपण बेसनचं चिला बनवण्यासाठी पातळ करतो तशा पद्धतीचं. खूप जास्त पातळ नसावं, हे मिश्रण तव्यावर टाकताच पसरवता आलं पाहिजे इतकंच आपल्याला पातळ करायचं आहे. आता हे मिश्रण तयार आहे, झाकण देऊन बाजूला ठेवून द्यायचं. या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊया, जी एकदम झटपट तयार होते. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय आणि एक छोटा कांदा चिरून घेतलाय, ते दोन्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची, थोडा छोटासा आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर. पाणी न घालता हे सगळे पदार्थ बारीक वाटून घेऊया.
कांदा टोमॅटोमध्ये पाणी असल्यामुळे ही चटणी तयार करताना पाण्याचा वापर करावा लागत नाही, त्यामध्येच ही चटणी बारीक होते. तर ही अशी मी चटणी तयार करून घेतलेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. चवीला गोड कांदा असेल तर चटणीमध्ये घालू नका, नाहीतर ही चटणी गोडसर होते, स्किप केला तरीही चालेल. तिखट चवीचा कांदा इथे घाला. त्यानंतर मी इथे घालणार आहे चवीनुसार काळं मीठ, याने चटणी जी आहे ती चटपटीत होते, आणि अर्धा लिंबाचा रस. थोडं चवीनुसार साधं मीठ सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. चटणीमध्ये हे दोन्ही पदार्थ मिक्स करून घेऊया. झटपट ही आपली चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही कोणत्याही नाश्त्याबरोबर खाऊ शकता, जे तिखट असेल अशाबरोबर, वडापाव वगैरे असेल तर त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता इथे हे मिश्रण आपलं तयारच आहे, बाजूला ठेवून दिलेलं जोपर्यंत चटणी तयार करत होतो तोपर्यंत. आता इथे आपण पॅनमध्ये घालूया तेल. खूप कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो, त्यामुळे आता तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. पळीच्या मदतीने थोडं हे मिश्रण घालायचं आणि ज्या पद्धतीने बेसनचा चिला बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचे. स्वीटकॉर्नचं चिला म्हटलं त्याला तरीही चालेल. एकदम पातळ असं पसरवून घ्यायचं जेणेकरून हे पटकन फ्राय व्हावं. बारीक गॅस करून 2 मिनिटसाठी तरी हे झाकण देऊन शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट नंतर म्हणजेच ह्याच्या कडा तुम्ही पाहू शकता कशा सोनेरी रंगाच्या झालेल्या आहेत, तशा झाल्या की आपल्याला हा नाश्त्याचा पदार्थ पलटून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण द्यायचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटसाठी हे शिजवून घ्यायचं. स्वीटकॉर्नचा हा नाश्ता झाकण देऊन शिजवलात नाही तर पटकन शिजत नाही आणि तो तुटूसुद्धा शकतो आणि शिजता शिजता ते पटकन करपू शकतं. त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरच झाकण देऊनच हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटकन शिजेल. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत मी हे फ्राय करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचा हा नाश्ता मी तयार करून घेणार आहे. तर हे पहा, झटपट असा स्वीटकॉर्नचा नाश्ता तयार झालेला आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी हा उत्तम पर्याय आहे, म्हणजे पौष्टिकसुद्धा, कमी तेलामध्ये तळलेलं आणि चविष्टसुद्धा. त्याचबरोबर आपण जी चटणी बनवलेली आहे नाश्त्याबरोबर खाण्यासाठी त्याची चव तर एकच नंबर, म्हणजे या नाश्त्याची चव अजून वाढवतं. ही चटणी तुम्ही कोणत्याही स्टार्टर बरोबर सुद्धा खाऊ शकता. मक्यापासून झटपट पौष्टिक आणि कमी तेलकट अशी तयार होणारी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा नक्की द्या, किंवा तुम्हाला कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर ही झटपट नाश्त्याची रेसिपी तयार करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.